हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं जी के स्टार मराठीवर. माझं नाव सोनल सोळंके आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये बदललेली नावे बघणार आहोत. बदललेली नावांशी रिलेटेड जेवढे पण महत्त्वाचे प्रश्न असतील ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. या वर्षासोबतच मागील काही काळामध्ये जी महत्त्वाची नावे बदललेली आहेत ती देखील मी या व्हिडिओमध्ये घेतलेली आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाचे प्रश्न आपण यामध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय रेल्वेने महाराष्ट्राच्या अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नाव बदलून काय केले आहे? अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नाव बदलण्यात आले आहे आणि काय ठेवले आहे अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नाव? तर ऑप्शन बी अहिल्याबाई रेल्वे स्टेशन हे ठेवण्यात आले आहे. तर अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? अहिल्यानगर रेल्वे स्टेशन. दुसरा प्रश्न आहे, सिंगापूरने कोणत्या बेटाचे नाव बदलून जुबिन गर्ग बेट केले आहे? तर अलीकडेच जुबिन गर्ग यांचे निधन झाले होते. जिथे जुबिन गर्ग यांचे निधन झाले होते तेथील सिंगापूरमधील बेटाचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर दुसऱ्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए सेंट जॉन्स बेट. काय आहे? सेंट जॉन्स बेट हे नाव बदलून जुबिन गर्ग करण्यात आले आहे. तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव बदलून कोणत्या प्रसिद्ध शेतकरी नेत्याच्या नावावर ठेवले जाणार आहे? ऑप्शन डी दिबा पाटील यांच्या नावावर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव ठेवले जाणार आहे. तर तिसऱ्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी दिबा पाटील. पुढचा प्रश्न बघूया. चौथा नंबरचा प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये भारत इंग्लंड टेस्ट सिरीजचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर भारत इंग्लंड टेस्ट सिरीजचे नाव देखील बदलण्यात आले आहे. काय नवीन नाव ठेवण्यात आले आहे? तर चौथ्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे option C Tendulkar Anderson trophy trophy हे भारत इंग्लंड टेस्ट सिरीजचे नाव बदलून ठेवण्यात आलं आहे तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी. पाचव्या नंबरचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशातील पचमढी वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर पचमढी वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून ठेवण्यात आले आहे राजा भाभूत सिंह पचमढी अभयारण्य. ऑप्शन बी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तर पाचव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन बी राजा भाभूत सिंग पचमढी अभयारण्य. सहावा प्रश्न आहे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या सन्मानार्थ नवीन विकसित आंब्याच्या प्रजातीचे नाव काय ठेवण्यात आले आहे? राजनाथ सिंग यांच्या सन्मानार्थ एका नवीन विकसित केलेल्या आंब्याच्या प्रजातीचे नाव ठेवण्यात आले आहे, तर ते कोणते आहे? सहाव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए राजनाथ आंबा.
काय ठेवण्यात आलं आहे नाव? राजनाथ आंबा. सातवा प्रश्न आहे, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय जनसहयोग एव आणि बिल विकास संस्थान N I P C C डीचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? सातव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला व बाल कल्याण विकास संस्था. तर राष्ट्रीय जनसहयोग आणि बाल संस्था विकास संस्थांचे नाव काय ठेवण्यात आले आहे? सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला व बाल विकास संस्था. आठवा प्रश्न, मे दोन हजार पंचवीसमध्ये बिहारच्या गया शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर बिहारच्या गया या शहराचे नाव बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? तर ऑप्शन बी, गयाजी. जी हे लावण्यात आले आहे, तर नवीन नाव आहे गयाजी. हे मे दोन हजार पंचवीसमध्ये गया या शहराचे नवीन नाव ठेवण्यात आले आहे. तर ऑप्शन आठ नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी, गयाजी. नववा प्रश्न आहे, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणाचे नाव बदलून रत्नापूर करण्याची घोषणा केली आहे? तर रत्नापूर हे नवीन नाव कोणत्या ठिकाणाचं केलं आहे? तर नवव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए, खुलताबाद. तर चित्रामध्ये तुम्ही बघू शकता, खुलताबादचं नवीन नाव असणार आहे रत्नापूर. तर नवव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए, खुलताबाद. दहावा प्रश्न आहे, उत्तराखंडमध्ये सिल्कियारा बोगद्याचे नाव बदलून काय ठेवले जाय जाणार आहे? तर उत्तराखंडमधील सिल्कियारा टनेलचे नाव बदलले जाणार आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? तर ऑप्शन बी, बाबा बैकनाथ हे नाव ठेवले जाणार आहे. उत्तराखंडमधील सिल्कियारा टनेलचे नवीन नाव काय असणार आहे? बाबा बैकनाथ हे नाव असणार आहे. अकरावा प्रश्न आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार गॅरंटी अधिनियम, ज्याला मनरेगाही म्हटले जाते, त्याचे नाव बदलून काय करण्यात येणार आहे? सरकारची ही प्रसिद्ध योजना आहे मनरेगा, तर याचे नाव बदलण्यात आले आहे. काय नवीन नाव असणार आहे? तर option C, Viksit Bharat Guarantee for Rozgar and Ajeevika Mission हे नवीन राव नाव असणार आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार गॅरंटी अधिनियमाचं. काय असणार आहे? Viksit Bharat Guarantee for Rozgar and Ajeevika Mission. बारावा प्रश्न आहे, फाईड चेस वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या ट्रॉफीचे नाव बदलून कोणत्या बुद्धिबळ खेळाडूच्या नावावर ठेवण्यात आले आहे? तर फाईड चेस वर्ल्ड कपचे नाव बदल ट्रॉफीचे नाव बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय आहे? तर ऑप्शन ए, विश्वनाथन आनंद यांच्या नावावर या ट्रॉफीचे नाव नवीन नाव ठेवले जाणार आहे. तर बाराव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए, विश्वनाथन आनंद. तेरावा प्रश्न आहे, प्रधानमंत्री कार्यालयाचे म्हणजेच पी एम ओचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? अलीकडेच पी एम ओचे नाव बदलले होते आणि त्याचे नवीन नाव काय करण्यात आले होते? सेवातीर्थ. तर ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तसेच याशिवाय केंद्रीय सचिवालयाचे नावही बदलण्यात आले आहे आणि ते कर्तव्य भवन हे ठेवण्यात आले आहे. चौदाव्या नंबरचा प्रश्न आहे, National Bank for Financing is Infrastructure and डेव्हलपमेंटचे नाव बदलून काय ठेवले जाणार आहे? तर National Bank for Financing Infrastructure and Development हे बदलले जाणार आहे आणि त्या जागी काय ठेवले जाणार आहे? तर option C Infrastructure Development Bank हे केले जाणार आहे. तर ऑप्शन सी हे चौदाव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बँक. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या शहरामध्ये भारतीय अंतराळ यात्री ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या सन्मानार्थ रस्त्याचे नाव शुभांशु शुक्ला मार्ग ठेवण्यात आले आहे? तर कोणत्या शहरातील रस्त्याचे नाव शुभांशु शुक्ला मार मार्ग ठेवण्यात आले आहे? ऑप्शन ए लखनौ या शहरातील रस्त्याचे नाव शुभांशु शुक्लांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. तर पंधराव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए लखनौ. सोळाव्या नंबरचा प्रश्न बघूया. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने उत्तर प्रदेशातील शहाजहापूर जिल्ह्याच्या कोणत्या शहराचे नाव बदलून परशुरामपुरी करण्यास मंजुरी दिली आहे? कोणत्या शहराचे नाव बदलण्यात येणार आहे? सोळाव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी जलालाबाद. तर जलालाबादचे नाव बदलून परशुरामपुरी करण्यात येणार आहे. तर सोळाव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन बी जलालाबाद. सतरावा प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये आसाम सरकारने दिब्रुगड विमानतळाचे नाव बदलून काय केले आहे? तर मे दोन हजार पंचवीसमध्ये आसाम सरकारने दिब्रुगड विमानतळाचे नावही बदलले आहे. तर ते नवीन नाव नवीन नाव काय आहे? सतराव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे option D Doctor Bhupen Hazarika Airport. Dibrugarh विमानतळाचे नाव बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव आहे डॉक्टर भूपेन हजारिका एअरपोर्ट. अठरा नंबरचा प्रश्न आहे, जयपूरचे मिठाई दुकानदारांनी देशभक्तीतून पारंपरिक मिठाई मैसूर पाकचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर मैसूर पाकचे नाव जयपूरच्या मिठाईवाल्या दुकानदारांनी बदलले आहे देशभक्तीच्या मधून आणि नवीन नाव असणार आहे मैसूर श्री. तर अठराव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए मैसूर श्री. एकोणीसावा प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये कर्नाटकमधील रामनगर जिल्ह्याचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर कर्नाटकमधील रामनगर जिल्ह्याचेही नाव बदलण्यात आले आहे. तर नवीन नाव काय असणार आहे? ऑप्शन सी बँगलोर दक्षिण हे रामनगर जिल्ह्याचे नवीन नाव असणार आहे. काय आहे रामनगर जिल्ह्याचे नवीन नाव? बँगलोर दक्षिण. एकोणीसाव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी. विसावा प्रश्न बघूया. कॉमनवेल्थ गेम्स फे फेडरेशनचे नवीन नाव काय आहे? तर कॉमनवेल्थ गेम फेडरेशनचे देखील नाव बदलण्यात आले आहे. तर याचं नवीन नाव आहे ऑप्शन ए कॉमनवेल्थ स्पोर्ट. तर कॉमनवेल्थ गेम्सचे नवीन नाव काय आहे? Commonwealth sports. विसाव्या नंबरचा प्रश्न आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने आपल्या प्रशिक्षण केंद्राचे नाव बदलून काय केले आहे? तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने आपल्या प्रशिक्षण केंद्राचं नाव बदललेलं आहे. तर नवीन नाव काय असणार आहे? तर ऑप्शन सी राजादित्य चोलन थक्कोलम हे या प्रशिक्षण केंद्राचे नवीन नाव असणार आहे. तर एकवीसव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी राजादित्य चोलन थक्कोलम. बावीसावा प्रश्न आहे, बँगलोर सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून कोणत्या पूर्व पंतप्रधानांच्या नावावर ठेवण्यात येणार आहे? तर बँगलोर सिटी युनिव्हर्सिटीचे देखील नाव बदलण्यात येणार आहे आणि कोणत्या पूर्व पंतप्रधानांच्या नावावर ठेवण्यात येणार आहे? तर बावीसाव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर ह्या युनिव्हर्सिटीचे नाव ठेवले जाणार आहे. तर बावीसाव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर काय आहे? Option B doctor Manmohan Singh. पुढे बघूया, तेवीसवा नंबरचा प्रश्न आहे, अस्त्र एम के थ्रीचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर अस्त्र एम के थ्रीचे नाव बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? तर ऑप्शन सी गांडीव हे याचे नवीन नाव ठेवण्यात आले आहे. अस्त्र एम के थ्रीचे नवीन नाव काय असणार आहे? गांडीव. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड आपल्या एच जे टी थर्टी सिक्सचे ट्रेनरचे नवीन नाव काय ठेवले आहे? तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने आपल्या H J T thirty six J ट्रेनरचे नवीन नाव ठेवले आहे यशस. ऑप्शन सी या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे. तर काय ठेवले आहे H J T thirty six J ट्रेनरचे नवीन नाव? यशस. चोवीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, इंडियन सायंटिफिक डॉक्युमेंटेशन सेंटरचे नवीन नाव काय आहे? इंडियन सायंटिफिक डॉक्युमेंटेशन सेंटरचे नवीन नाव असणार आहे International Institute of Scientific Communication and Information Resources. पंचवीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे नवीन नाव काय आहे? स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे नाव देखील बदलण्यात आले आहे आणि करेक्ट आणि नवीन नाव काय असणार आहे? तर सव्वीसव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे option A Sports India. Sports Authority of इंडियाचे नवीन नाव काय असणार आहे? Sports India. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, राजस्थानच्या अजमेरमधील फॉय सागर तलावाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? फॉय सागर तलावाचे नावही बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? तर वरुण सागर हे नाव बद ठेवण्यात आले आहे. तर राजस्थानच्या अजमेरमधील फॉय सागर तलावाचे नवीन नाव असणार आहे वरुण सागर. तर सत्तावीसव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी वरुण सागर. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, अजमेरमधील किंग एडवर्ड मेमोरियल भवनचे नाव नवीन नाव काय आहे? अजमेरमधील किंग एडवर्ड मेमोरियल भवनचे नाव देखील बदलण्यात आले आहे. नवीन नाव काय असणार आहे याचं? तर अठ्ठावीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी महर्षी दयानंद विश्रांतीगृह. तर अठ्ठावीसव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी म महर्षी दयानंद विश्रांतीगृह. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, आसाम सरकारने कोणत्या शहराला राज्याची दुसरी राजधानी म्हणून घोषित केले आहे? तर आसाम सरकारने आसामची दुसरी राजधानी घोषित केली आहे. आसामची राजधानी आहे दिसपूर आणि दुसरी राजधानी देखील घोषित करण्यात आली आहे. ही कोणती असणार आहे? तर एकोणतीसाव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी दिब्रुगड. दिब्रुगड ही आसामची दुसरी राजधानी म्हणून घोषित करण्यात आली आहे. तीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तराखंडच्या हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूरचे नाव नवीन नाव काय असणार आहे? तर औरंगजेबपूरचे देखील नाव बदलण्यात हे शहराचे नाव देखील बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? तर ऑप्शन डी शिवाजीनगर हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तर तीस नंबरच्या प्रश्नाचं काय करेक्ट आन्सर आहे? ऑप्शन डी शिवाजीनगर. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, डिलेव्हरी कंपनी झोमॅटोचे नवीन नाव काय झाले आहे? तर याच वर्षी झोमॅटोने अधिकारिकपणे आपले नाव बदलले आहे आणि झोमॅटोचे नवीन नाव काय असणार आहे? इटर्नल. ऑप्शन डी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. एकतीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय आहे? Option D eternal. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर अंदमानची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअरचे देखील नाव बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय आहे? Option B Shri Vijaypuram. Port ब्लेअरचे नवीन नाव काय असणार आहे? श्री विजयपुरम. बत्तीसव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी श्री विजयपुरम. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, आंध्र प्रदेशची राजधानी अधिकारिकपणे काय घोषित करण्यात आली आहे? तर आंध्र प्रदेशची रा अधिकारिकपणे अमरावती ही राजधानी घोषित करण्यात आली आहे. तर तेहतीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, संसद भवनचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? संसद भवनचे देखील नाव बदलले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? तर संविधान सदन. ऑप्शन बी या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. संसद भवनचं नवीन नाव काय असणार आहे? संविधान सदन. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज सिग्नेचर ब्रिजचे नाव नवीन नाव काय असेल? भारतातील सर्वात लांब केबल स्ट्रीट ब्रिज असलेला सिग्नेचर ब्रिजचे नाव असणार आहे सुदर्शन सेतू. ऑप्शन सी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तर पस्तीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय आहे? Option C Sudarshan Setu. Signature ब्रिजचं नवीन नाव असणार आहे सुदर्शन सेतू. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, अंदमान निकोबारच्या नील बेटाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर अंदमान निकोबारमधील नील या बेटाचे नाव देखील बदलण्यात आले आहे. या आधी अंदमानची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअरचे नाव देखील बदलण्यात आले आहे. ते काय नवीन नाव काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण थोड्या वेळ आधीच बघितले आहे. तर नील या बेटाचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? ऑप्शन बी शहीद बेट हे करण्यात आले आहे. तर छत्तीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी शहीद बेट. थर्टी सेवन नंबरचा प्रश्न आहे, अंदमान निकोबारच्या माउंट हॅरिएट बेटाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? अंदमान निकोबारच्या आणखी बेटाचे नाव बदलले आहे. तर हॅरिएट बेटाचे नाव नवीन नाव काय असणार आहे? ऑप्शन डी माउंट मणिपूर हे हॅरिएट बेटाचे नवीन नाव असणार आहे. काय असणार आहे? माउंट मणिपूर. थर्टी एट नंबरचा प्रश्न आहे, कर्नाटक सरकारने हुबळी रेल्वे स्टेशनचे नाव बदलून काय केले आहे? तर हुबळी रेल्वे स्टेशनचे नाव देखील बदलण्यात आले आहे आणि याचे नवीन नाव काय असणार आहे? ऑप्शन बी श्री श्री सिद्धारूढ स्वामीजी. कर्नाटक सरकारने हुबळी रेल्वे स्टेशनचे नाव बदलले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? श्री रिद्धा सिद्धारूढ स्वामीजी. तर थर्टी एट नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न बघूया. नवी दिल्लीच्या प्रवासी भारतीय केंद्राचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात जाणार आहे ठेवण्यात येणार आहे?
तर प्रवासी भारतीय केंद्राचे नाव बदलले जाणार आहे आणि हे ठेवले जाणार आहे सुषमा स्वराज यांच्या नावावर. थर्टी नाईन नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी सुषमा स्वराज. चाळीसवा प्रश्न आहे, ओडिशाच्या व्हीलर बेटाचे नाव बदलून काय ठे करण्यात आले आहे? तर ओडिशाच्या व्हीलर या बेटाचे नाव देखील बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? Option D A P J Abdul Kalam द्वीप हे व्हीलर बेटाचे नवीन नाव असणार आहे. तर ओडिशाच्या व्हीलर बेटाचे नवीन नाव काय असणार आहे? A P J Abdul Kalam द्वीप. तर चाळीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे option D A P J Abdul Kalam द्वीप. एकेचाळीस नंबरचा प्रश्न बघूया. अंदमान निकोबारच्या रॉस बेटाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर अंदमान निकोबारच्या रॉस बेटाचे नाव काय करण्यात आले आहे? ऑप्शन ए नेताजी सुभाषचंद्र बोस द्वीप. तर रॉस बेटाचं नवीन नाव काय आहे? नेताजी सुभाषचंद्र बोस बेट किंवा द्वीप. बेचाळीस नंबरचा प्रश्न बघूया. कांडला बंदराचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? मागील काही काळामध्येच हे या बेटांची बेटांची नावं बदलण्यात आली आहे. तर कांडला बंदराचे नवीन नाव काय आहे? ऑप्शन बी दीनदयाल बंदर. तर बेचाळीस प्रश्न बेचाळीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी दीनदयाल बंदर. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे मोठे क्रिकेट स्टेडियम मोटेरा स्टेडियमचे नाव काय ठेवण्यात आले आहे? तर जगातील सर्वात मोठं क्रिकेट स्टेडियम असलेले हे मोटेरा स्टेडियमचे नव नाव काय ठेवण्यात आले आहे? ऑप्शन बी नरेंद्र मोदी स्टेडियम ठेवण्यात आले आहे. तर त्रेचाळीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी नरेंद्र मोदी. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, जिम कॉर्बेट टायगर रिझर्व्ह हे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर जिम कॉर्बेट टायगर रिझर्व्हचे नाव देखील बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? ऑप्शन ए रामगंगा राष्ट्रीय उद्यान. जिम कॉर्बेट टायगर रिझर्व्हचे नवीन नाव काय आहे? रामगंगा राष्ट्रीय उद्यान. चौवेचाळीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न बघूया. कोणत्या राज्य सरकारने आपल्या कारागृहांचे नाव बदलून सुधारगृह केले आहे? पंचेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश सरकारने आपल्या कारागृहांचे नाव बदलून काय केले आहे? सुधारगृह असे केले आहे. तर पंचेचाळीसव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन बी उत्तर प्रदेश. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, चंद्रावर चंद्रयान थ्रीच्या लँडिंग स्थळाचे नाव काय ठेवण्यात आले आहे? तर चंद्रावर जे लँडिंग करण्यात आलं होतं चंद्रयान थ्रीच्या वेळी, त्याचं त्या ठिकाणाचं नाव काय ठेवण्यात आलं आहे? तर शेहेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी शिवशक्ती स्थळ. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, अंदमान निकोबारच्या हॅवलॉक बेटाचे नाव काय ठेवण्यात आले आहे? अंदमान निकोबारच्या हॅवलॉक बेटाचे नाव देखील बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय आहे? तर ऑप्शन बी स्वराज द्वीप. हॅवलॉक बेटाचे नवीन नाव काय असणार आहे? स्वराज द्वीप.
सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी स्वराज द्वीप. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, राजीव गांधी राष्ट्रीय उद्यानाचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर राजीव गांधी राष्ट्रीय उद्यानाचे नाव देखील बदलण्यात आले आहे आणि नवीन नाव काय असणार आहे? ऑप्शन बी ओरंग राष्ट्रीय उद्यान. राजीव गांधी राष्ट्रीय उद्यानाचं नवीन नाव काय आहे? ओरंग राष्ट्रीय उद्यान. अठ्ठेचाळीसव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, योजना आयोगाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर योजना आयोगाचे नाव काय करण्यात आले आहे? नीती आयोग. एकोणपन्नास नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी नीती आयोग. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, फेसबुक कंपनीने आपले नाव बदलून काय केले आहे? तर फेसबुकने आपले नाव बदलले आहे आणि फेसबुक कंपनीचे नवीन नाव काय असणार आहे? तर ऑप्शन बी मेटा. तर पन्नासव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी मेटा. फेसबुकने आपले नवीन नाव काय केले आहे? मेटा. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे, भारतात पहिल्यांदाच रायबरेली हॉकी स्टेडियमचे नाव कोणत्या खेळाडूच्या नावावर ठेवले जाणार आहे? पहिल्यांदाच हॉकी स्टेडियमचे नाव एखाद्या खेळाडूच्या नावावर ठेवले जाणार आहे. तर रायबरेली हॉकी स्टेडियमचे नाव कोणत्या खेळाडूच्या नावावर ठेवले जाणार आहे? ऑप्शन सी राणी रामपाल या हॉकी खेळू खेळाडूच्या नावावर हे स्टेडियमचे नाव ठेवले जाणार आहे. एकावन्न नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी राणी रामपाल. बावन्न नंबरचा प्रश्न आहे, मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट गोवाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट गोवाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? चित्रामध्ये तुम्ही बघू शकता मनोहर पर्रीकरांचं चित्र आहे. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय आहे? मनोहर पर्रीकर international airport. तर बावन्न प्रश्न बावन्न नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे option A Manohar Parrikar international airport. Mopa international एअरपोर्टचं नवीन नाव काय आहे? मनोहर पर्रीकर international airport. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बावन्न प्रश्न बघितले, जे एक्झामच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचे असे प्रश्न होते. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.